शहरासह जळगाव जिल्ह्यात हत्यांचे सत्र थांबता थांबत नाहीये. आठवडाभरानंतरही हत्यांची मालिका सुरूच असून जळगावात सोमवारी पहाटे आणखी एक हत्या झाल्याचे उघड झाले आहे. शहरातील नाथवाडा परिसरातील सिंधी कॉलनीमध्ये रस्त्यावरच ही हत्या झाली. पंधरवड्यातील ही दुसरी हत्या आहे. जळगावातील नाथवाडा परिसरातील रहिवासी ललित वाणी, वय वर्ष पंचेचाळीस, राहणार सिंधी कॉलनी, नाथवाडा, जळगाव हे गाडेगाव येथील सुप्रीम कंपनीत कामाला आहेत. रात्री पावणे बाराच्या सुमारास कामावरून सिंधी कॉलनी नाथवाडा रस्त्याने ते घरी येत होते. सोमवारी सिंधी कॉलनी रस्त्यावर सकाळी कामाला जाण्यासाठी घराबाहेर पडलेल्या काही जणांना मुख्य चौकात बांधकाम सुरू असलेल्या इमारतीबाहेर वाळूवर प्रौढ व्यक्ती झोपलेली दिसून आली. त्याची बॅगही जवळच पडलेली होती. काही वेळानंतर वर्दळ वाढली तरी संबंधित व्यक्ती उठत नसल्यामुळे काहींनी जवळ जाऊन पाहिले असता तो मृतदेह असल्याचे निदर्शनास आले. या घटनेची माहिती एमआयडीसी पोलीस ठाण्याला कळवताच निरीक्षक बबन आव्हाड यांच्यासह पथकाने तेथे धाव घेतली. त्यांनी उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित यांना या घटनेची माहिती कळवली. त्यांनीही तातडीने घटनास्थळ गाठले. गावित व आव्हाड यांना माहिती व पंचनामा करून मृतदेह जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात रवाना केला.